हॅलो विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणमितीमधील सराव संच सहा पॉईंट एक प्रश्न क्रमांक सहा सिद्ध करा आपल्याला पाहायचं आहे. एक पासून सात पर्यंतची गणित पूर्वी आपण पाहिलेली आहेत. आता याच्यातील आठवं गणित बघायचंय. आठ ते बारा गणित याच्यामध्ये बघू. Sec theta plus tan theta बरोबर कॉस थिटा छेद वन मायनस साइन थिटा. हे गणित तीन मार्कासाठी येईल. मार्क्स तीन तीन मार्कासाठी हे गणित विचारलं जाईल. पहिल्यांदा डावी बाजू लिहून घेऊ आपण. डावी बाजू काय येणार आहे? Sec theta plus tan theta. ही डावी बाजू लिहू. बघा, सेक थिटा म्हणजे काय? सेक थिटा म्हणजे काय? सेक थिटा बरोबर one upon cos theta. Tan theta म्हणजे काय? Sine theta upon cos theta. Sec theta बरोबर इथं काय वापरायचं आहे? एक छेद कॉस थिटा. टॅन थिटा म्हणजे काय? साइन थिटा छेद कॉस थिटा. छेद यांची समान आहेत, वरची बेरीज करू. वन प्लस साइन थिटा छेद दोन्हीतला एकदाच घेऊ कॉस थिटा. आता बघा, इथं वन मायनस साइन थिटा आपल्याला छेदात गरज आहे, म्हणून काय करू, याला गुणाकारामध्ये वन मायनस साइन थिटा छेद one minus sine theta direct गुणून घेऊ. बघा, one plus sine theta one minus sine theta छेद कॉस थिटा कंसामध्ये वन मायनस साइन थिटा. यांचा गुणा एक ना एक ला गुणलं एक आलं, प्लस मायनस मायनस साइन वर्ग थिटा छेद cos theta one minus sine theta. इथं बघा, साइन वर्ग थिटा साइन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग theta is equal to one. म्हणून आपल्याला कॉस वर्ग जर थिटाची किंमत काढायची झाली तर वन मायनस साइन वर्ग थिटा या पद्धतीने आपण काढतो. मग वन मायनस साइन वर्ग थिटा बरोबर आपल्याला काय लिहिता येईल? कॉस वर्ग थिटा.
कॉस वर्ग थिटा लिहिता येईल, छेद cos theta one minus sine theta. या कॉसला हा कॉस निघून गेला, वरती आहे कारण तर स्क्वेअर आहे, वर्ग आहे, कॉस थिटा राहिला, छेद वन मायनस साइन थिटा. अशा प्रकारे डाबा बरोबर काय आली? उभा. पुन्हा हे गणित तुम्ही आहे असं खाली लिहून घ्यायचं. हे तीन मार्काचं गणित कंप्लीट झालेलं आहे. मी तुम्हाला कुठल्या सूत्रांचा वापर केलेला आहे हे सुद्धा बाजूला लिहिलेलं आहे. गणित नववं. विद्यार्थ्यांना मी शिकवलेलं आवडत असेल, तुमच्या बरोबर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानं तुमचे लहान बहीण भाऊ नववीला असतील तर त्याचा उपयोग तुम्हाला होऊन जाईल. आता नववा काय दिलंय बघा, जर टॅन थिटा छेद वन अपॉन टॅन थिटा बरोबर बरोबर दोन, तर काय दाखवायचंय? तर दाखवा की दिलेलं आहे, मी लिहित नाही. काय दिलंय? टॅन वर्ग थिटा, दाखवा की टॅन वर्ग theta plus one upon tan वर्ग थिटा बरोबर दोन, हे दाखवायचंय. बघा आता हे लिहून घेऊ आधी उत्तर लिहिताना. टॅन थिटा प्लस एक छेद टॅन थिटा बरोबर दोन. इथं वर्ग आहेत ना, मग इथं वर्ग करू, दो बा दो बा वर्ग करू, दोन्ही बाजूचा वर्ग करू. लिहिताना टॅन थिटा प्लस एक छेद टॅन थिटा बरोबर दोन, स्वतंत्र वर्ग करू, याचा इथं वर्ग करू. याची किंमत काढताना काय करायचं बघा, ए प्लस बी कंसाचा वर्ग कसं लिहितो आपण? ए वर्ग अधिक दोन ए बी प्लस बी वर्ग लिहितो की नाही? सेम अशी मांडणी याची करून घ्यायची आहे. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे कशाचा वर्ग येणार इथं? टॅनचा वर्ग येणार. पहिलं पद ए म्हणजे टॅन, टॅनचा टॅन वर्ग थिटा प्लस काय येणार इथं? दोन. गुणाकारामध्ये ए म्हणजे काय येणार? टॅन थिटा, बी म्हणजे काय येणार? एक छेद टॅन थिटा.
प्लस शेवटच्या पदाचा बी म्हणजे हे एक छेद टॅन वर्ग थिटा बरोबर दोनचा वर्ग काय येईल इथं चार. या टॅन थिटाला हे टॅन थिटा निघून जातील, इथे राहिले टॅन वर्ग थिटा प्लस दोन अधिक एक छेद टॅन वर्ग थिटा बरोबर चार. हे टॅन वर्ग थिटा प्लस वन छेद टॅन वर्ग थिटा जवळ घेऊ, हे दोन तिकडं मायनसला पाठवू, वजा करू, म्हणून टॅन वर्ग थिटा प्लस एक छेद टॅन वर्ग थिटा बरोबर दोन. अशा प्रकारे हे दाखवलेलं आहे बघा. एकदम सोप्या पद्धतीनं गणित नववं कंप्लीट झालं. आता आपण गणित कितवं घेऊ? दहावं. दहावं गणित बघा काय दिलेलं आहे ते. कुठली कुठली सूत्र वापरते ते मी बाजूला लिहून दिलेली असते, तुम्हाला लक्ष देत चला. दहावं गणित टॅन ए वन एक अधिक टॅन वर्ग ए, त्यानंतर प्लस कॉट ए एक अधिक कॉट वर्ग ए बरोबर साइन ए गुणिले कॉस ए. हे गणित तुम्हाला तीन मार्कासाठी पडेल. मार्क्स किती असणार आहे त्याला? तीन. लक्ष द्या, डावी बाजू लिहून घेऊ. डाबा टॅन ए छेद एक अधिक टॅन वर्ग A plus cot A one plus cot वर्ग ए. बघा ही बाजू घ्यायची आहे ना आपल्याला, ही बाजू दाखवायची आहे, डावी बाजू आपण घेतलेली आहे. तिथं आता सूत्र कुठली कुठली वापरावी लागणार आपल्याला? वन प्लस टॅन वर्ग ए बरोबर सेक वर्ग ए वापरावं लागणार आहे आपल्याला. त्यानंतर वन प्लस कॉट वर्ग ए बरोबर कोसेक वर्ग ए दाखवावं लागणार आहे. टॅन ए बरोबर टॅन ए बरोबर काय लिहिता येईल? साइन ए छेद कॉस ए. कॉट ए बरोबर काय लिहिता येईल आपल्याला? कॉस ए छेद साइन ए. एवढ्या सूत्रांचा इथं वापर करावा लागणार आहे, लक्ष द्यायचं. टॅन ए म्हणजे काय घ्यायचं आपण? Sine A upon cos A छेद इथं वर्ग दिलेला आहे याचा, इथं याचा याचा स्क्वेअर दिलेला आहे बघा.
वन प्लस टॅन वर्ग ए म्हणजेच काय? सेक स्क्वेअर ए, त्याचा पुन्हा इथं स्क्वेअर आहे, प्लस कॉट ए म्हणजे काय? Cos A upon sine A छेद वन प्लस कॉट वर्ग ए म्हणजे काय? कोसेक वर्ग ए आणि त्याचा पुन्हा वर्ग आहे. पुन्हा बघा आता हे साइन ए कॉस ए तसंच ठेवू, साइन ए छेद कॉस ए. पुन्हा आपण सेक ए बरोबर दुसरं सूत्र वापरावं लागणार आहे. सेक ए बरोबर सेक ए बरोबर दुसरं सूत्र काय? एक छेद कॉस ए. आणि कोसेक ए बरोबर दुसरं सूत्र काय? वन अपॉन साइन ए. याचा वापर इथं करावा लागणार आहे. छेद कोसेक ए बरोबर इथं कोसेक ए बरोबर वन अपॉन डायरेक्ट इथं चौथा घातच करून घेऊ. इथं चौथा घात करू, इथं चौथा घात करू स्क्वेअर देण्यापेक्षा. मग वन अपॉन कॉस चा चौथा घात ए येणार plus cos A upon sine A छेद कोसेक ए म्हणजे काय वापरलं? वन अपॉन साइन चा चौथा घात ए येणार. आता बघा ह्याची मांडणी वरचा आहे असंच राहणार. साइन ए छेद कॉस ए हे वरती जाणार गुणिले कॉस चा चौथा घात ए प्लस इथं कॉस ए छेद साइन ए हे गुणाकारामध्ये येणार इकडं वरती, कारण ह्याला छेद असणार आहे. साइनचा चौथा घात ए. इथं चौथा घात का आला? इथं दुसरा घात आहे, इथं चार केलं म्हणून. लक्ष द्या आता इथं याच्यातले एक कॉस निघून जाणार आहेत, म्हणजे तीन राहणार आहेत. म्हणजे इथं हे कॉस आणि हे साइन निघून जाणार, म्हणजे इथं काय राहणार आहे? साइन ए गुणिले कॉस चा तिसरा घात ए, कारण हा इथला कॉस इथं निघून गेला, प्लस कॉस ए इथला एक साइन इथं निघून गेला म्हणजे साइनचा तिसरा घात ए राहिला. आता दोन्ही मध्ये कॉमन काय दिसतंय? साइन ए आणि कॉस ए काढून घेऊ. साइन ए गुणिले कॉस ए हे कॉमन दिसतंय. मग इथला साइन ए बाहेर गेल्यानंतर काय राहणार? इथला तीन मधला एक गेला म्हणजे इथं राहिला कॉस स्क्वेअर ए.
प्लस इथं काय राहणार? साईनचा वर्ग ए. आपल्याला माहित आहे साइन वर्ग ए अधिक कॉस वर्ग ए म्हणजे याची किंमत किती असणार आहे? साइन वर्ग ए प्लस कॉस वर्ग ए बरोबर किंमत किती असणार आहे? एक. म्हणजे याची किंमत किती आली तर एक. साइन ए गुणिले कॉस ए गुणिले एक, एक काय नाही म्हणून साइन ए गुणिले कॉस ए अशा प्रकारे डा बा बरोबर उबा दाखवता येईल. हे तीन मार्कासाठी गणित आहे. आता अकरावं गणित पाहायचं आहे आपल्याला. बघा, अगदी डोकं शांत ठेवून योग्य सूत्रांचा योग्य तिथं उपयोग करणं गरजेचं आहे. सूत्र पाठ पाहिजेला आहेत. सिद्ध करायला काय सांगितलेलं आहे, डावी बाजू कोणती, उजवी बाजू काय, त्यात बदल काय करावा लागणार आहे, हे बारकाईनं पाहावं लागणार आहे तुम्हाला. अकरावं गणित. अकरावं गणित काय आहे? सेक चा चौथा घात ए वन एक वजा साइनचा चौथा घात ए वजा दोन टॅन चा वर्ग ए बरोबर किंमत किती दाखवणार आहे याची? एक. याची किंमत एक दाखवायला लागणार आहे. बघा, डाबा आधी लिहून घेऊ. डाबा सेकचा चौथा घात ए इथं वन मायनस साइनचा चौथा घात ए वजा दोन टॅन वर्ग ए ही डावी बाजू आहे. उजवी बाजूची व्हॅल्यू फक्त किती आली पाहिजे? ही एकच आली पाहिजे. इथं थोडस लक्ष द्या. इथं सेकचा चौथा घात, सेक म्हणजे वन अपॉन कॉस मांडू शकतो. सेक म्हणजे वन अपॉन कॉस इथं मांडू शकतो, परंतु थोडस थांबूया. नंतर जेव्हा गरज वाटेल तेव्हा याचं वन अपॉन कॉस. हे बघा, वन मायनस ई इथं कसं करून घेतलेलं आहे बघा. ए चा ए मायनस बी चा ए वर्ग बी वर्ग जेव्हा असेल तेव्हा कसं लिहितो आपण? ए मायनस बी आणि ए प्लस बी असे दोन कंस तयार करतो. सेम एकचा वर्ग एकच, इथं दुसरा घात आहे, त्याचे दोन कंस तयार करू आपण. इथं सेकचा चौथा घात ए, याचं कंस तयार काय केलं? वन प्लस साइन वर्ग ए, कारण चौथ्या घाताचं वर्गमूळ वर्गच येणार. वन प्लस साइन वर्ग, वन मायनस साइन वर्ग ए असे दोन कंस तयार करून घेतले, प्लस आणि मायनस. मायनस टू टॅन वर्ग ए. बघा आता ह्याचं फोड करूया. सेकचा चौथा घात म्हणजे एक छेद कॉसचा चौथा घात ए. हे आहे असंच लिहूया, याच्यामध्ये काय बदल होत नाही. वन प्लस साइन वर्ग ए, याच्यात बदल होणार नाही. आता बघा गुणिले वन मायनस साइन वर्ग ए म्हणजे काय येणार आहे? कॉस वर्ग ए येणार आहे. वन मायनस साइन वर्ग ए म्हणजेच किंमत आपण कशी लिहितो आपण हे साइन वर्ग ए, साइन वर्ग ए प्लस कॉस वर्ग A is equal to one. मग आपल्याला कॉस वर्ग ए तिकडं वन तिकडं गेलं की वन मायनस साइन वर्ग ए च्या ऐवजी इथं काय लिहू शकतो? कॉस वर्ग ए मायनस टू इंटू याचा करूया साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए. हे आपल्याला टॅन आणि कॉट याचं माहिती आहे. आता काय करू, हे डोक्यावरती घेऊ. वन प्लस साइन वर्ग ए छेदात काय लिहू? कॉसचा चौथा घात ए गुणिले कॉस वर्ग ए मायनस टू गुणिले साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए. बघा आता काय काय दिसते. इथला चौथा घाताला इथला हा दुसरा घात निघून जाईल, म्हणजे कसं राहील बघा, इथला चौथा घात आहे तर यातले दोन याला निघून गेले म्हणजे दोनच राहतील. एक अधिक साइन वर्ग ए छेदात काय राहणार? ओनली कॉस वर्ग ए. इथं मायनस हे टू त्याला जोडून घेऊ, मायनस टू साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए. आता बघा छेद समान आहे, एकदाच लिहू. वन एक अधिक साइन वर्ग ए वजा दोन साइन वर्ग ए छेद दोन्हीपैकी एकदाच घेऊ कॉस वर्ग ए. आता इथं दोन आहे, तिथं एक आहे, दोन मधून एक गेलं किती राहतंय? एक वजा वजा एक राहणार ना, दोनात एक गेलं एक, साइन वर्ग ए अशी याची किंमत येते. छेद इथे एक नाही लिहायचं, कॉस वर्ग ए. आता ए एक वजा साइन वर्ग ए म्हणजेच काय, आताच आपण इथे घेतलेलो आहे कॉस वर्ग ए याची किंमत येईल कॉस वर्ग ए छेद कॉस वर्ग ए याची किंमत किती येईल? एक. बघा आलं का? म्हणून डाबा बरोबर डाबा बरोबर उभा असं लिहिता येईल आहे, असंच खाली लिहून घ्या. आता बघा लास्टचं गणित, बारावं गणित.
या सगळ्या गणितांची प्रॅक्टिस करा. हे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. हे लास्टचं बारावं गणित, टॅन थिटा छेद सेक थिटा मायनस वन बरोबर tan theta plus sec theta plus one छेद, हे तीन मार्कासाठी आहे. Tan theta plus sec theta plus sec theta minus one. हे गणित थोडस वेगळं आहे. इयत्ता नववीचा इथं उपयोग केलेला आहे. हे गणित तीन मार्कासाठी आहे. बघा काय करायचं, एक गोष्ट लक्षात घ्यायची की हे दोन्ही बघितलं तर इथं काय कशाला वापरता येत नाही, टॅन आणि सेकच आहे, बदल बदल करता येत नाही. तर या दोन्हीला, या दोन्ही असणारे टॅन आणि सेक कुठलं सूत्र आहे बघा, एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक थिटा सेक वर्ग थिटा आहे का हे? हे याच्या संबंधित सूत्र आहे. तर याचा इथं वापर करावा लागणार आहे. वन प्लस टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. तर याचा वापर कसा करावा लागणार आहे बघा, हे एक आहे ना तिकडं नेऊन मायनस करू, हे टॅन वर्ग थिटा इथं ठेवू बरोबर सेक वर्ग थिटा हे मायनस वन इकडं आणायचं. हे कसं लिहिता येईल बरं, एकदा अधिक आणि एकदा वजा लिहिता येईल. मी सांगितलंय तुम्हाला इथं ए चा ए कंसात बी, ए वर्ग बी वर्ग आहे असं हे जर कंसाचं समजलं तर कसं लिहू शकतो, ए वजा बी आणि ए अधिक बी याची फोड करू शकतो. सेम याची फोड तशीच करून घेऊ. हे टॅन वर्ग थिटा आहे असंच ठेवू, याची फोड कसं करू, sec theta plus one sec आणि दुसऱ्या कंसात काय येणार आहे, सेक थिटा मायनस वन. बघा आता हे टॅनची फोड अशी करू, टॅन थिटा टॅन थिटा असं करू, टॅन थिटा गुणिले टॅन थिटा. आता इकडं बघा कसं लिहिलेलं आहे, यातला एक टॅन थिटा इथं घेऊ, टॅन थिटा छेदस्थानी काय येणार आहे, sec theta, sec theta मायनस वन. इथं काय राहिला? सेक थिटा प्लस वन. छेदस्थानी काय येणार आहे? Tan theta. इयत्ता नववीकडे जायचंय. नववीकडे बघा, याचं रूप आहे असं समजू, हे ए अपॉन बी आहे असं समजू. हा ए अपॉन बी आहे आणि हा सी अपॉन डी आहे. आपण एकांतर क्रिया इयत्ता नववी मध्ये शिकलेलो आहोत. एकांतर क्रिया कशी करतो आपण? या दोन्हीचा गुणाकार ए प्लस सी आणि बी प्लस डी अशी एकांतर क्रिया आहे. कसली क्रिया? एकांतर क्रिया आहे. एकांतर क्रिया म्हटली जाते. योग वियोग एकांतर क्रिया ही कितवीत? नववीत शिकलेलो आपण. आता त्याचा उपयोग इथं करावा लागणार आहे आपल्याला. म्हणजे ह्या दोन्हींचा काय करायला लागणार आहे? गुणाकार. हा ए अपॉन बी, हे ए छेद बी आणि सी छेद डी आहे असं समजायचं. मग बघा कशावर प्रोसेस करावी लागणार आहे? याच्यावरती करावी लागणार आहे. मग हे आहे असंच ठेवू. टॅन थिटा छेद सेक थिटा मायनस वन बरोबर हे सेक थिटा प्लस वन, हे इकडं प्लस टॅन थिटा येईल. छेद काय करावं लागणार आहे? पुन्हा ह्या दोन्हींचा गुणाकार sec theta minus one plus tan theta. बघा आले का? Tan theta plus sec theta plus one, tan theta sec theta minus one. अगदी हे नववीवर आधारित गणित आहे असं म्हटलं तर चालेल. हे त्याच्या संबंधित सूत्र घेतलं, एक छेद टॅन वर्ग थिटा सेक वर्ग थिटा. टॅन वर्ग थिटाची आपण किंमत काढून घेतली, हे मायनस तिकडं नेलं. त्यानंतर याचं ए वर्ग वजा बी वर्ग याप्रमाणे प्लस मायनस भाग करून घेतले. यातला एक टॅन थिटा इथं ठेवला, हा इथं मायनस आणला. त्यानंतर हे आहे असं अंशात आलं, हे इथं भागाकारामध्ये आलं. याच्यावरती एकांतर क्रिया केली. एकांतर क्रिया करून हे उत्तर मिळालं. Thank you विद्यार्थ्यांनो, पुन्हा भेटू पुढच्या भागात. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.